किल्ले अशेरी. मित्रांनो, या किल्ल्याला आशीरगड असेही संबोधले जाते. इतिहास काळात ठाण्याच्या उत्तर सीमेचे रक्षण करणाऱ्या या किल्ल्याच्या परिसरात सागाच्या झाडाचे जंगल आहे. प्रामुख्याने जहाज बांधणीसाठी उपयुक्त ठरणाऱ्या लाकडांमुळे या गडाचे इतिहास काळात फार महत्त्व होते. अशेरीगड हा शिलाहारवंशीय भोजराजाने बांधला असा उल्लेख आहे. हा गड कमीत कमी आठशे वर्ष जुना असावा असा अनुमान निघतो. पोर्तुगीजांनी वसईत बस्तान बसविल्यावर इसवी सन पंधराशे छप्पन्न साली अशेरीवर हल्ला करून तो बळकाविला. या किल्ल्याचे महत्त्व लगेच पोर्तुगीजांच्या लक्षात आले व त्यांनी या गडाच्या मजबूतीकरिता अनेक नवीन बांधकामे केली. पुढे छत्रपती संभाजीराजांच्या कारकिर्दीत पोर्तुगीजांना धडा शिकवण्यासाठी इसवी सन सोळाशे त्र्याऐंशी साली तारापूरवर हल्ला करून बेचिराख केले. त्याचवेळी राजांनी अशेरीगड जिंकून घेऊन स्वराज्यात सामील केला.
जय शिवराय मित्रांनो, मी अजिंक्य सोनवणे तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. दरवेळेसप्रमाणे ह्यावेळेसही आपण निघालो आहोत एका नवीन किल्ल्याला व्हिजिट द्यायला. तर मित्रांनो, आपण ह्यावेळेस आलेलो आहे भोईसर या ठिकाणी, जे पालघर या जिल्ह्यामध्ये पडतं. तेथील हा किल्ला आहे ज्याचं नाव आहे अशेरीगड. तर मित्रांनो, ह्यावेळेस येताना आम्ही प्रायव्हेट व्हेकलना न येता ह्यावेळेस आम्ही ट्रान्सपोर्ट म्हणजे लोकल ट्रान्सपोर्टनी प्रवास केलेला आहे. तर ह्या ठिकाणी पोहोचण्यासाठी तुम्हाला लोकल ट्रेननी भोईसर या स्टेशनला, जे वेस्टर्न लाईनला आहे, ह्या स्टेशनला उतरावं लागतं आणि तिकडून तुम्हाला बसही मिळतात आणि किंवा प्रायव्हेट ऑटोनेही तुम्ही येऊ शकता. तर आम्ही बसचा वेट केला नाही, आम्ही प्रायव्हेट ऑटो केलेली आहे ह्या विलेजला येण्यासाठी. तर प्रायव्हेट ऑटोचे तुम्हाला अराऊंड फाय हंड्रेड पडतात विलेजपर्यंत येण्यासाठी. जर तुम्ही तीन चार जण असाल तर तुम्ही कॉन्ट्रीब्युशनमध्ये इकडे येऊ शकता. अद अदरवाईज तुम्हाला एक एक तासांनी बस आहेत या विलेजमध्ये येण्यासाठी. तर मित्रांनो, आम्ही अशा प्रकारे ह्या विलेजमध्ये येऊन पोचलेलो आहोत आणि आपल्या ट्रेकला स्टार्ट करतो आहे आता. आणि नेहमीप्रमाणे ह्या वेळेसही माझ्यासोबत माझी पार्टनर निकिता आहे. तर चला मित्रांनो, स्टार्ट करूया आपला ॲडव्हेंचरस ट्रेक आणि बघूया अशेरीगड. मित्रांनो, आमचा ट्रेक स्टार्ट झालेला आहे आणि दुपारच्या वेळेला आमचा ट्रेक आम्ही स्टार्ट केलेला आहे. आता वाजले आहेत जवळजवळ एक वाजायला आला आहे आणि आता ह्या टायमाला आम्ही ट्रेक स्टार्ट केलेला आहे. पण देवाच्या कृपेने ऊन नाही आहे, त्यामुळे इतका काही त्रास होत नाही आहे आणि वातावरण पण जरासं थंड वाटतं आहे.
ए, क्या बोलती तू?
क्या बोलते हैं तू? क्या मैं बोलूं?
क्या लग रहा है तेरे को? कितना देर लगेगा ऊपर पहुंचने के लिए?
बहुत.
ऊपर मतलब
दो घंटा. सबको दो घंटा ही लगता है, सब बोलते हैं पहुंचने को दो घंटा.
दो घंटा सबको. <laughs> तेरा टाइमलाइन तो कम ही नहीं होता.
वैसे तो पाँच मिनट में पहुंच सकते हैं उड़ के.
अच्छा अच्छा.
<laughs>
मित्रांनो, खूप सुंदर असं वातावरण झालंय, खूप छान हवा येते, थंडगार हवा, त्यामुळे ट्रेक करायला इतका काही त्रासच होत नाहीये आणि मजा येते. तर बघूया आपल्याला हे सुख किती वेळ आहे ते. मित्रांनो, या ठिकाणी जर तुम्ही बघत असाल तर जास्तीत जास्त पळसाचीच झाडं आपल्याला बघायला मिळतात. समोर जो दिसतो आहे तो आहे अशेरीगड. आपल्याला त्याच गडावरती जायचं आहे. मित्रांनो, गडावरती जाण्यासाठी पायवाट पूर्ण मळलेली आहे आणि ह्या ठिकाणी ठिकठिकाणी ब हे साईनबोर्ड्स लावलेले आहेत. गडावरती जाण्याचा रस्ता असे लिहिलेले साईनबोर्ड्स तुम्हाला प्रत्येक ठिकाणी इकडे बघायला मिळतात. तर त्यामुळे वाट चुकण्याचं काही चान्सेस नाही आहेत. इकडे येताना तुम्हाला एक काळजी घ्यायची आहे, ती म्हणजे गडावरती पाणी नाही आहे, तर तुम्हाला पुरेल असं पाणी तुम्ही सोबत घेऊन जा. परत इथे जवळपास काही खाण्यापिण्याची सोय पण नाही आहे. खाली बेस विलेजला एक छोटंसं दुकान आहे, तिकडे तुम्ही सुका खाऊ आणि पाणी घेऊ शकता. तर बाकी काही इकडे हॉटेल्स वगैरे बघायला नाही मिळत आहे. त्याच दुकानात जर तुम्ही पहिले ऑर्डर दिली तर ते कदाचित तुम्हाला जेवणाची पण सोय करून ठेवतात. तर मित्रांनो, जेव्हा तुम्ही उन्हाळी म्हणजे उन्हाच्या टायमाला ट्रेक करता तेव्हा एका गोष्टीची काळजी आपल्याला घेतली पाहिजे इकडे, की जेव्हा ऊन खूप जास्त असतं तेव्हा जे साप वगैरे असे जे प्राणी आहेत ते जमिनीतून बाहेर येतात आणि थंड ठिकाणी बसलेले असतात. तर आपण जेव्हा आपण ट्रेक करतो तेव्हा बसायच्या अगोदर किंवा कुठेही आधार घ्यायच्या आधार घेण्यासाठी आपण हात वगैरे ठेवतो तर त्या ठिकाणी लक्षपूर्वक बघून मगच ती गोष्ट करायला पाहिजे. ह्या ठिकाणी तसं एक सांगण्यासारखं असं आहे की ह्या ठिकाणी पावसाळ्यात लोक जास्त विजिट देतात, because इथं खाली एक वॉटरफॉल पण आहे, अशेरी वॉटरफॉल. तर ह्या साईडला तो प्रसिद्ध आहे अशेरी वॉटरफॉल, आणि त्या टायमाला इथे एवढी हिरवळ असते की त्यासाठी पर्यटक या साईडला जास्त विजिट पावसाळ्याच्या टायमाला देतात. आता सगळं सुकलेलं आहे.
मित्रांनो, आपल्याला ह्या साईडनी चढत असं वरती जायचं आहे आणि मग तिथून आपल्याला त्या पॉईंटपर्यंत पोचायचं आहे. हे बघा मित्रांनो, बसण्यासाठी असे लाकडाचे शेड्स बनवलेले आहेत इकडे. आणि अशा ह्या साईडला बघा, ह्या आसनं पण बनवली आहेत अशा प्रकारची, पूर्ण लाकडाची आहेत. खूप सुंदर वाटतंय मित्रांनो. सुंदर अशी शेड आहे मस्त बघा, लाकडाची आहे पूर्ण. वरचं बा वरचं जे असं छत्रीसारखं आहे ते पण लाकडाचं आहे पूर्ण. आणि खूप थंडगार हवा इथे. हे बघा मित्रांनो, हा पूर्ण जंगली भाग असल्यामुळे, म्हणजे जंगलचा भाग असल्यामुळे इथे वन्य प्राण्यांचा वावर असू शकतो. इथे बघा बोर्ड लावलेले आहेत. तर वन विभागाकडून असे बोर्ड जागोजागी लागले आहेत. खाली आपण भेकर असल्याचा बोर्ड आपण बघितला होता. पूर्ण बघा ह्या साईडला पूर्ण जंगली भाग आहे, पूर्ण जंगल आहे. मित्रांनो, अर्ध्या तासाच्या ट्रेकनंतर आम्ही या ठिकाणी विश्रांतीसाठी बसलो आहे आणि खूप सुंदर सावली आहे इकडे, गार पण वाटतंय. थोडी विश्रांती घेऊया इकडे आणि मग आपला पुढचा ट्रेक चालू करूया. हे समोर दिसणारं सुंदर असं दृश्य, सुंदर आणि हिरवळ इकडून दिसते आपल्याला. आणि समोरचा रस्ता जर तुम्हाला दिसत असेल तर कॅमेऱ्यामध्ये या साईडला या साईडला दिसतोय तो रस्ता. मित्रांनो, गडावर जाणारी जी पायवाट आहे ही पूर्ण रस्ता जवळजवळ दगडी दगडींचाच आहे. चढाईचा पॅच चालू होतो तो असाच पूर्ण दगडी दगडीचा आहे. तर जरा चालताना आपल्याला सांभाळून चालावं लागेल. दगडी एकदम ढिल्ल्या झालेल्या आहेत, तर काही दगडी या ज्या दगडी आहेत या हलतात, तर सांभाळून पाय टाकून आपल्याला चढायचं आहे, नाहीतर मग पाय लचकण्याची शक्यता जास्त आहे. अर्ध्या तासाच्या ट्रेकनंतर आपण जवळजवळ सत्तर टक्के भाग या गडाचा कव्हर केलेला आहे. आता आपल्याला इथून पुढे जायचं आहे. मी तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दाखवतो. इथून थोडंसं वरती जायचं आहे. तिकडे पुढे गेल्यानंतर आपल्याला एक शिड्यांचा पॅच लागणार आहे. तिथून चढून आपल्याला वरती तिकडे वर गडावर जायचं आहे.
मित्रांनो, आता आपल्याला इकडून वरती जायचं आहे. इकडे बघा, पुढे आपल्याला त्या रेलिंग्स बघायला मिळतात. तिथून मग पुढे वरती शिड्या आहेत आणि मग तिथून आपल्याला वरती टॉपला जायचं आहे. तर म्हणजे फक्त आपला eighty perc eighty percent complete झालेला आणि ट्वेंटी पर्सेंट आता आपल्याला बाकी ट्वेंटी पर्सेंट आपला बाकी आहे, तो आता आपल्याला कंप्लीट करायचा आहे. मित्रांनो, रेलिंग्सवरून पुढे आल्यानंतर आपल्याला हे एक देवस्थान बघायला मिळतं इथे. ॲक्च्युली मला माहिती नाही की हे नक्की कसलं आहे. जर तुम्हा कोणाला माहिती असेल तर मला नक्की सांगा. मित्रांनो, आपल्याला इथे एक छोटी गुफा पाहायला मिळते. आतमध्ये किती डीप आहे माहिती नाही, आपण आतमध्ये तर जाणार नाही आहोत, पण ब- बरीचशी डीप असावी आतमध्ये. आता या गुफेच्या बाजूनीच आपल्याला ह्या साईडनी वरती चढायचं आहे. मित्रांनो, त्या रेलिंग्सकडून आपण पुढे आल्यानंतर आपल्याला या लोखंडी शिड्या लागल्यात वरती जाण्यासाठी. तर हा बघा, पूर्ण वरती घेऊन जातात आपल्याला. तर आता आपल्याला इथूनच वरती जायचं आहे. अय, क्या बोलती, जाने का ना ऊपर?
हम्म, जाने का अगर परफ्यूम लगाए तो खाएगा उधर का.
हां मित्रांनो, ट्रेकला येताना कधीच परफ्यूम लावून येऊ नका, कारण की त्या परफ्यूमच्या जो स्मेल आहे त्याच्यानी तुमच्याकडे मधमाशा आकर्षित होण्याचा होण्याची शक्यता जास्त आहे. आणि मधमाशांचं नाव घेतलं तर खरं, पण समोर दिसतोय तुम्हाला पोळा, मी दाखवतो.
दिसतोय का जर कॅमेऱ्यामध्ये? ते समोरच आहे तो. मित्रांनो, या शिड्यांनी वरती आल्यानंतर आपल्याला हे एक शिल्प पाहायला मिळतं इकडे. आणि इकडून आता आपल्याला या कातळात कोरलेल्या पायऱ्यांनी वरती जायचं आहे. मित्रांनो, शिड्यांनी वरती आल्यानंतर इथे आपल्याला प्रवेशद्वार पाहायला मिळतंय. इथे प्रवेशद्वारावर काही शिल्प आहेत, ती आपल्याला इथे बघायला मिळत आहेत. आणि हे मुख्य प्रवेशद्वार आणि इथून आता आपल्याला जायचं आहे वर. मित्रांनो, फायनली आपण गडावर तर पोहोचलो आहे. आता आपण चाललो आहे गडावरती एक मंदिर आहे, त्या ठिकाणी आपण पहिले जाणार आहे. पहिले तो स्पॉट लागणार आहे आपल्याला. आपण ते शिल्प आणि मुख्य द्वार तर बघितला, आता चाललो आहे आपण त्या मंदिराकडे. मित्रांनो, या भागात पळसाची आणि आपट्याची झाडं तर आहेच, पण त्याशिवाय इथे आपल्याला चंदन आणि रक्तचंदनाची पण झाडे बघायला मिळतात. तर फायनली मित्रांनो, आपण पोचलो आहे या मंदिरापर्यंत. सुंदर असं हे मंदिर आहे. आपण मंदिर आतमध्ये बघणारच आहोत. ह्याच्या अगोदर इथे तुम्हाला मी काही तोफा मिळाल्या आहेत या गडावरती, त्या इथे लावलेल्या आहेत. गड संवर्धन, छोट्या छोट्याच तोफा आहेत. मित्रांनो, सुंदर असं अशेरी देवीचं हे मंदिर आहे. खूप सुंदर शिल्प आहेत मंदिराच्या खांबांवरती आणि हे गुफेमध्ये असलेलं हे मंदिर.
मित्रांनो, या मंदिराजवळ आम्ही थोडा वेळ बसणार आहोत, कारण की गडावर इतरस्त कुठेच सावली नाही आहे. तर आपण इथेच बसून मंदिराच्या बाहेर बसून थोडंसं खाणार आहोत आणि मग पुढे जाऊन आपला गड एक्सप्लोअर करणार आहोत. ओ शेठ, बसायला जागा द्या. ओ ओ शेठ, जरा जागा द्या बसायला.
शेट दमलेत आता काय बोलायचं.
नाही नाही, जरा पण जागा नाही देत. मित्रांनो, हे मंदिर आणि हे तोफा पाहून झाल्यानंतर आपण मंदिराच्या पुढच्या दिशेला चाललो आहे, त्या व्ह्यू पॉईंटपर्यंत. एक व्ह्यू पॉईंट आहे या साईडला, तिथे आपण जाणार आहे. तर फायनली मित्रांनो, आपण पोचलो आहे या सुंदर व्ह्यू पॉईंटकडे. इकडून सुंदर असं दृश्य आपल्याला बघायला मिळतं. खाली तो नॅशनल हायवे आपल्याला बघायला मिळतो आहे, एन एच फोर्टी एट. आणि माझ्या ह्या साईडला मागे बघताय तुम्ही आपला भगवा कसा फडकतोय. मित्रांनो, आपण आता व्ह्यू पॉईंटकडून तो जिथे भगवा लागला होता तो व्ह्यू पॉईंट आपण तिकडनं परत रिटर्न आलेलो आहे मंदिराकडे. मंदिराकडून आता थोडंसं पुढे आलो, जिथून आपण गडा व मंदिराच्या दिशेने आलो त्याच दिशेने आता आपण परत चाललेलो आहे. आणि तिथून पुढे एक भगवा त्या साईडला मला लागलेला दिसतोय, आपण तिकडे जाऊन बघूया तिकडे काय आहे ते. मित्रांनो, तिकडे आपण बघितलं ते काही अवशेष होते आणि इथे आपल्याला मुख्य सदर बघायला मिळते बालेकिल्ल्याची. खूप सुंदर आहे हे बघा.
मित्रांनो हे बघा, इथे एक आहे ना गुहेसारखं काहीतरी आहे, कदाचित ते पाण्याचा टाका असू शकतं. आपण आतमध्ये नाही जाणार आहे, तर ट्राय करू इथून कॅप्चर करायला. हे बघा, ते सुकलं असावं. तिथे काही पाण्याची टाकी आपल्याला पाहायला मिळत आहे, त्यासाठी आपल्याला पूर्ण तिकडून फिरून असं त्या टाक्यांजवळ जायला लागणार आहे. हा जो अशेरीगड आहे हा एक टेहळणी गड आहे, त्यामुळे इथे बघण्यासारखं जास्त काही नाही आहे. एक ते अशेरी देवीचं मंदिर, दोन चार ती पाण्याची टाकी आहेत जी आता तुम्हाला मी दाखवली, एक तो व्ह्यू पॉईंट आहे आणि त्या शिड्या. तर इतकंच आहे या गडावरती बघण्यासारखं. तर ते आपलं पूर्ण बघून झालेलं आहे. तर आपण आता परत निघालो आहे परतीच्या मार्गाला. मित्रांनो, त्या शिड्यांच्या इथून आपण पुढे आल्यानंतर आपल्याला इथे एक पाण्याचं टाकं बघायला मिळतं, तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, हे पाण्याचं टाकं आपल्याला इथे बघायला मिळतं. पाणी तितकंसं शुद्ध नाही आहे, पिण्यायोग्य नाही आहे. अशी बरीचशी टाकी आपल्याला इथे पाहायला मिळतात पाण्याचे. जसं आपण त्या साईडला बघितले कॅमेऱ्यामध्ये झूम करून मी तुम्हाला दाखवले, कारण की तिकडे आपल्याला खूप खाली उतरायला लागलं असतं. वेळेअभावी आपल्याला तिकडे जाता आलं नाही, कारण की आपल्याला लवकरात लवकर परतीचा प्रवास चालू करायचा आहे, कारण की आपण इथे लोकल ट्रान्सपोर्टने आलेलो आहोत. तर चला आपण आपला परतीचा प्रवास चालू करूया. तर फायनली मित्रांनो, आपला सुंदर असा अशेरीगड फिरून झालेला आहे. खूप सुंदर ठिकाण आहे, खूप खूप सुंदर गड आहे. तर आपण बऱ्याचशा गोष्टी वरती बघितल्या आहेत, जसं की पाण्याचे टाकं, ते अशेरी देवीचं मंदिर, तो व्ह्यू पॉईंट, सगळं सुंदर होतं, बघण्यासारखं होतं. तर एकदा नक्की व्हिजिट द्या या गडाला आणि इथला अनुभव तुम्ही पण घ्या. तर मित्रांनो, हा व्लॉग मी इथेच संपवत आहे आणि परतीच्या प्रवासाला लागत आहे, कारण की आपण इथे लोकल ट्रान्सपोर्टने आलो आहे. आपल्याला आता परत ट्रेन, कारण की ट्रेन विरारवरून डहाणूला जाणारे आहे, एक एक तासांनी असतात. तर आपल्याला एक ट्रेन मिस झाली तरी आपल्याला एक तास वेट करावा लागणार आहे. तर मित्रांनो, तर हा व्लॉग मी इथेच संपवतो. हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय.